News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
वैजापूर तालुक्यातील चोर वाघलगाव जवळ भीषण अपघातात गंगापूर शहराचे दोघं जागीच ठार, पती पत्नी ठार. वैजापूर रोडवरील चोर वाघलगाव परिसरात आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात गंगापूर शहरातील दोन जणांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार गंगापूर येथील लक्ष्मी माता मंदिरजवळ रहिवासी अलिमुद्दीन कमरुद्दीन सय्यद वयवर्ष 62 आणि त्यांची पत्नी हनिफाबी अलिमुद्दीन वयवर्ष 59 हे आपल्या नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी वैजापूर तालुक्यातील मस्के इथं मोटरसायकलनं जात होते. त्यावेळी चोर वागलगावजवळ अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. या दोघांचाही जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर दोघांना तात्काळ वैजापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या दुर्दैवी घटनेमुळे गंगापूर शहरात हळहळ व्यक्त केली जाते. मृतांच्या पश्चात एक मुलगा आणि दोन मुली असा परिवार आहे. विरगाव पोलीस अधिक तपास करत असून अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.